नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आजारावर आपण चर्चा करणार आहोत आणि मोस्ट कॉमन आहे, जे सर्वांनी आपण ऐकलेलं आहे, ते म्हणजे पाईल्स किंवा आपण त्याला मुळव्याध किंवा बवासीर म्हणतो. आणि आजकाल आपल्याला प्रत्येक घरामध्ये अ, मुळव्याधचे किंवा पाईल्सचे पेशंट हे बघायला मिळतात. तर पाईल्स म्हणजे नेमकं का होतं की जे आपलं गुदद्वार असते तिच्या ज्या व्हेन्स असतात त्या व्हेरिकोज होतात. व्हेरिकोज होणं म्हणजे त्या ताठरं बनतात. तर हे अनेक त्याचे कारणं आहेत आणि त्याच्यापासून मग होणारे जे त्रास आहेत हळूहळू, ते मग हळूहळू त्याचे लक्षणं वेगवेगळ्या प्रकारे दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे आजकालच्या राहणीमानामध्ये, अ, रोजच्या जीवनमानामध्ये आणि खाण्यापिण्यामध्ये ज्या होणाऱ्या सवयीमध्ये बदल झालेले आहेत, चेंजेस झालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला मुळव्याधचे पेशंट हे घरोघरी बघायला मिळतात. आणि अनेक त्याचे कारणं आहेत बघा मुळव्याधचे. सगळ्यात महत्त्वाचं ज्यांचं अ, एकसारखं बसण्याचं काम असेल, मोस्ट कॉमन कॉज आहे कन्स्टिपेशन, म्हणजे जर तुमचं पोट साफ बरोबर होत नसेल, कोणाला खूप हार्ड स्टूल होत असेल, खूप कडक होत असेल लॅट्रिनला, तर त्याच्यामुळे सुद्धा हळूहळू मुळव्याचा त्रास हा सुरू होऊ शकतो. पुष्कळ असे पेशंट आहे, लहान अ, मुलं आहेत ज्यांना मुळव्याचा त्रास बघायला मिळतो, कारण त्यांना लहानपणापासून कन्स्टिपेशनचा त्रास असतो, कडक लॅट्रिनला होते अ, किंवा रेग्युलर त्यांना होत नाही, एक एक दोन दोन दिवसाआड पेशंट जातात किंवा ज्यांना होते रोज डेली परंतु व्यवस्थित साफ होत नाही, अशा केसेसमध्ये सुद्धा आपल्याला पाईल्सचे पेशंट म्हणजे त्यांना पाईल्स होताना बघायला दिसतं. व असे अनेक कारणं आहे. ज्यांचं ट्रॅव्हलिंग आहे रोजचं, ज्या व्हेन्स असतात बघा त्याला कंटिन्यू जर व्हायब्रेशन मिळत असेल, खूप अ, म्हणजे अ, नाजूक तिच्या व्हेन्स असतात आणि रोजचं जर व्हायब्रेशन जर डेली अपडाऊन कोणाचं असेल, त्या प्रवासाने गाडीच्या व्हायब्रेशन्सनी सुद्धा मुळव्याचा त्रास हा पेशंटला होऊ शकतो. काही पेशंट असतात ज्यांना काही मेडिसिन्स सुरू असतात, काही मेडिसिन्स कंटिन्यू घेत असल्यामुळं त्यांना कडक होतं लॅट्रिनला आणि त्याच्याने सुद्धा मुळव्याचा त्रास सुरू होऊ शकतो. काही पेशंट आम्हाला सांगतात की मॅडम आम्हाला काही सर्दी ताप खोकला झाला, आम्ही औषध घेतलं, त्याच्यानंतर त्रास सुरू झाला. कोणाला लूज मोशन झालेला आहे, डायरियासारखा प्रॉब्लेम झाला, त्याच्यासाठी ज्यांनी कोणी ट्रीटमेंट घेतली तर मेडिसिन घेतल्यानंतर त्यांना पाईल्सचा त्रास सुरू झाला. काही पेशंट असे असतात की ज्यांना आफ्टर एनी ऑपरेशन, कोणत्या डिलेवरीनंतर किंवा ऑपरेशननंतर, सीझरनंतर अ, पुष्कळ अ, माझ्याकडे पेशंट येतात आफ्टर डिलेवरी, ज्या मुलींना किंवा महिलांना हा पा पाईल्सचा त्रास असतो, खूप जास्त त्रास असतो, त्यांना बसायलासुद्धा त्रास होतो, खूप वेदना होतात. तर त्याच्यामध्ये मध्ये कसं की त्यांनासुद्धा अ, एक तर थोडंसं रेस्ट जास्त घ्यायतात पेशंट, आफ्टर डिलिव्हरी रेस्ट घ्यावं लागतं, त्याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या ज्या सवयीमध्ये चेंज होतात, खूप अ, गरम वस्तू खाण्यात येतात, खूप पथ्य पाळण्यात येतात, त्याच्यामुळे लॅट्रिनलाही खूप कडक होते, हार्ड स्टूल होते, त्याच्यामुळे सुद्धा पुष्कळ पेशंटला मुळव्याचा त्रास हा होतो. अशा अनेक अ, कारणं आहेत बघा ज्याच्यामुळे पेशंटला पाईल्सचा त्रास होऊ शकतो. मग सगळ्यात महत्त्वाचं मेन रिझन आहे की तुम्हाला जर पचनक्रिया तुमची बरोबर नसेल तर हा पाईल्सचा त्रास हा होऊ शकतो. काही केसेसमध्ये अनुवांशिकता, असे काही पेशंट आहे माझ्याकडे की ज्यांच्या अ, आईला त्रास आहे किंवा वडिलांना त्रास आहे, आजी आजोबालासुद्धा त्रास आहे किंवा त्यांच्या सगळ्या मुली मुलांनासुद्धा पाईल्सचा त्रास आहे. तर काही केसेसमध्ये अनुवांशिकता, हेरिडिटरीसुद्धा आपल्याला हे बघायला मिळू शकतं. काही व्हिटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे सुद्धा कन्स्टिपेशनचा त्रास होतो, जसं विसा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी आहे तर अशा पेशंटलासुद्धा कन्स्टिपेशन राहतं, पोट साफ होत नाही, तर अशा वेळेससुद्धा पाईल्स होऊ शकते. तर लक्षणं काय, अनेक याचे लक्षणं आहेत बघा. पेशंट अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे लक्षणे घेऊन येतात. काही पेशंट असतात ज्यांना फक्त ब्लडच जाते, काही दुसरा त्रास होत नाही, लॅट्रिनला गेलं का खूप ब्लड जाते.
काही पेशंट असतात की ज्यांना फक्त इचिंग होते, सुरुवातीला खूप इचिंग तिथे राहते, खूप खाज होते, गुदद्वारामध्ये खाज राहते, कधी कधी चुनचुन आग होते. काही पेशंट सांगतात की आम्हाला खूप हार्ड स्टूल होते, ब्लड जाते आणि दिवस दिवसभरापर्यंत त्यांना आग राहते की बसायलासुद्धा त्रास होतो. पुष्कळ असे पेशंट आहे की आमच्याकडे येतात. आता काल पण एक पेशंट माझ्याकडे होते की त्यांनी तीन वेळा ऑपरेशन केलं तरी त्यांना त्रास आहे. परत एक पेशंट होती त्या दिवशी मुलगी जिने ऑपरेशन केलं, दोन वेळा ऑपरेशन झाले, भगंदरचं ऑपरेशन त्यांनी म्हणून केलं, पण त्यांना आता परत तिला तो त्रास ॲज it is सुरू झाला. तर मुळव्याध जर हळूहळू पुष्कळ पेशंट काही गावठी औषध घेतात, कोणी सांगितलं तिथे काही उपचार करतात, तर गावठी औषधीने काय होतं की ते तात्पुरतं फक्त सप्रेस होते आतमध्ये, जेवढं दबतं ते परत काही दिवसांनी त्याची वाढ होत जाते. आणि मुळव्याध जर एकदा सप्रेस झाला, दबत राहिला आणि तुम्ही वर्षानुवर्षे त्याला जर दाबत आला तर हळूहळू तुम्हाला मुळव्याधचं जे रूपांतर आहे हे भगंदरमध्ये होण्याचे चान्सेस नक्कीच आहेत. पुष्कळ पेशंट आहे माझ्याकडे ज्यांना मुळव्याध होतं, कोंब होते, पण ते काही गावठी औषधी खाऊन खाऊन त्यांनी त्यांना आता भगंदर झालेला आहे. आणि ऑपरेशनमध्ये काय होतं की जी ग्रोथ झालेली आहे ते म्हणजे काढून घेतात, परंतु काही दिवसांनी परत पेशंटला त्रास सुरू होतो. असे अनेक पेशंट आहे ज्यांना तीन वेळा ऑपरेशन झालं आहे, दोन वेळा ऑपरेशन. मधात एक डोंगरगावचे पेशंट होते ज्यांचं चार वेळा ऑपरेट झालं आहे, तरीसुद्धा त्यांना पाईल्सचा त्रास हा परत त्यांना झाला. तर त्यांना बसायलासुद्धा त्रास होत होता, खूप ब्लड जात होतं, आग होत होती, दुखणं होतं. त्या वेदना एवढ्या असतात की समोर म्हणजे लघवीच्या जागेपासून तर पूर्ण कमरेपर्यंत कळा लागणं, बसायला त्रास होणं, मग त्याच्यामुळे जे दैनंदिन आपलं रोजचं जे काम आहे ते पूर्ण हॅम्पर होऊन जातं. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथिक मेडिसिन खूप चांगल्या प्रकारे काम करतो. होमिओपॅथिक औषधांनी कुठलंही पाईल्सचा जर त्रास असेल, मुळव्याध असेल, तर कुठलंही एक साईड इफेक्ट न होता पूर्ण हा जो त्रास आहे हा पूर्णपणे पेशंटचा जातो. अनेक पेशंट आहे ज्यांना आता चार चार पाच पाच वर्ष झाले आहेत, काही ट्रीटमेंट सुरू नाही आहे त्या पेशंटला, तरी आता त्यांना पूर्ण आराम आहे, कुठलाही काही त्रास नाही आहे. तर नक्कीच जर असं कुठलेही लक्षणं दिसले तर आपण लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे, याच्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. काही पेशंट दुर्लक्ष करतात, काहीतरी स्वतःच जाऊन मेडिकलमधून घेऊन येतात आणि ते तात्पुरतं सप्रेस करत राहतात. आणि हे असे आजार आहे की हे लपवण्यासारखे नाही आहे. तुम्ही जर याला लपवलं, तुम्ही जर डॉक्टरकडे गेले नाही, सांगितलं नाही, पुष्कळ कमी वयामध्ये मुली मुलांना यंग एजमध्ये होतात तर ते घरी सांगत नाहीत, लाजतात. तर न लाजतात लवकरात लवकर त्याचा इलाज केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही लपवाल, त्याला जुनं होऊ द्याल, तर मग पुढे चालून त्याचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला बघायला मिळू शकतात. Thank you, धन्यवाद.